बुलढाणा शहरात लाचखोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पोलीस हवालदार AnilKukde याला 5,000 रुपयांची लाच घेताना ACBने रंगेहात पकडले. विशेष म्हणजे ही कारवाई नवीन ठाणेदार पदभार स्वीकारतानाच घडली आहे. बुलढाणा शहरात भ्रष्टाचाराचा अजून एक बुरखा फाटलाय. पोलीस खात्याला काळीमा फासणारी ही घटना 16 एप्रिल रोजी घडली. कथित फसवणुकीच्या प्रकारात चौकशी न करण्यासाठी पोलीस कर्मचारी AnilKukde याने तब्बल 20,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर ही रक्कम 15,000वर आली आणि त्यातील 5,000 रुपयांची पहिली किस्त घेताना कुकडे ACBच्या सापळ्यात अडकला. कारंजा चौकातील एका चहाच्या टपरीवर ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे या दिवशीच शहर पोलीस ठाण्याच्या ठाणेदारपदी रवी राठोड यांनी नुकताच पदभार स्वीकारला होता. त्याचवेळी त्यांच्या विभागात असा लाचखोरीचा प्रकार उघडकीस येणं ही बाब चर्चेचा विषय ठरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे माजी ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांची तातडीने खामगाव नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. तर राठोड यांना शहर ठाण्याची जबाबदारी देण्यात आली आणि त्याच दिवशी कुकडेंची Lachkhori उजेडात आली. या कारवाईने पोलीस खात्याची प्रतिमा पुन्हा एकदा डागाळली आहे. दरम्यान या प्रकरणी अधिक तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या शीतल गोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आरोपी लोकसेवक हवालदार AnilKukde यांनी प्रथमतः 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाचेची मागणी केली आणि त्यातील 5,000 रुपये हप्ता काल दिनांक 16/4/2025 रोजी स्वीकारण्यास संमती दर्शवल्याने सदरबाबत खात्री झाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई रचली. सदरची लाच रक्कम 5,000 रुपये लाच रक्कम ही डवे टी सेंटर कारंजा चौक येथे स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. बुलढाणा शहर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना मी अशी विनंती करते की आपल्याला कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या मार्फतीने खाजगी इसमांकडून शासकीय काम करून देण्याकरता शासकीय फी शिवाय इतर कुठल्याही पैशाची मागणी अथवा वस्तूच्या स्वरूपातली मागणी होत असेल तर आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1064.